STचा प्रवास आजी तुम्हाला कसा वाटला?
मला STनंच आवडतो, बरं वाटतं.
आणि जवळपास तुमचे 12 तासच्या आसपास तुमची ड्युटी रोज असते.
12-13 तास, 14 तास भी होती है.
ड्युटी रोज असते. नमस्कार मित्रांनो, मी Yunus आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणखी एका नवीन प्रवासामध्ये. आज आपण प्रवास करणार आहोत कोल्हापूर ते रत्नागिरी आणि हा प्रवास आपण करणार आहोत आपल्या इचलकरंजी डेपोच्या इचलकरंजी रत्नागिरी या बसमधून. आता इथं एक दोन बस आपल्या समोरून गेल्या कोल्हापूर रत्नागिरी. तर आत्ता आपण आहोत कोल्हापूर बस स्टँडच्या चौकशी केंद्राजवळ आणि कोल्हापुरातून रत्नागिरी टोटल किती बसेस आपण इन्फॉर्मेशन घेऊया. काका, कोल्हापूर ते रत्नागिरी टोटल सकाळची पहिली बस किती वाजता आहे आणि लास्टची बस किती वाजता ही पूर्ण माहिती.
5:30ला पहिली.
सकाळी 5:30ला
हां, 5:30ला पहिली, शेवट 8:15 संध्याकाळी.
8:15ला आहे का? आणि टोटल प्रत्येक अर्ध्या तासाला एक एक बस आहेत ना?
सकाळी 9:30पर्यंत अर्ध्या 15 मिनिटं अर्ध्या तासाला गाड्या आहे.
त्यानंतर मग?
त्यानंतर मग 9:30 नंतर 10:30ला गाड्या आहे. 9 नंतर 10:30ला.
Thank you बघा. फलाट क्रमांक 12वर आपल्या बसेस लागतात रत्नागिरीसाठी आणि आता सध्या तरी एक बस लागलेला आहे इचलकरंजी रत्नागिरी. तर मित्रांनो, फायनली आपण प्रवास करत आहोत इचलकरंजी डेपोच्या बसनं MH 14 BT 4384. आत्ता जी आपली बस आहे ती बघू शकता, फुल पॅक आहे बस. मित्रांनो, आजचा जो आपला प्रवास आहे तो टोटल 142 किलोमीटरचा प्रवास आहे कोल्हापूर ते रत्नागिरी. कोल्हापूर CBSमधून निघाल्यानंतर आपला पहिला स्टॉप होतो कोल्हापूर रेल्वे स्टेशनच्या बस स्टँडला. मित्रांनो, जवळपास मला वाटतं एक 1.5 ते 2 वर्ष झालं आपण हा प्रवास करून कोल्हापूर ते रत्नागिरी आणि आता आपण पुन्हा प्रवास करतो कोल्हापूर ते रत्नागिरी. आपली ही जी बस आहे ही आहे इचलकरंजी डेपोची. याचा मार्ग असणार आहे, म्हणजे ह्या बसचा मार्ग आहे इचलकरंजी कोल्हापूर मलकापूर साखरपा पाली रत्नागिरी असा ह्या बसचा मार्ग आहे.
मित्रांनो, आत्ता आपण ज्या बसमधून प्रवास करत आहोत ती आहे BS4ची टाटा अशोक लेलँडची बस आहे आपली. 2x2चं सीट कॉम्बिनेशन आहे. आपण आहोत पंचगंगा ब्रिजवर, पंचगंगा नदी ब्रिजवर. तर मित्रांनो, कोल्हापूर ते रत्नागिरी जो तिकीट दर आहे तो आहे 232 रुपये. मित्रांनो बघू शकता, काल बऱ्यापैकी पाऊस पडला आहे कोल्हापूर जिल्ह्यात. तर मित्रांनो, आपण बघू शकता हायवेचे काम किती जोरात चालू आहे. मित्रांनो, आपण ज्या बसनं प्रवास करत आहोत या बसमध्ये टोटल 2x2चं सीट कॉम्बिनेशन आहे आणि टोटल 44 सीट आहेत. हा जो हायवे आहे हा NH 166 म्हणून ओळखला जातो. खूप दिवसापासून आपण विचार करत होतो की आपल्याला कोल्हापूर रत्नागिरी व्हिडिओ करायचा आहे, पण आता आपल्याला वेळ भेटला व्हिडिओ बनवण्यासाठी. ह्या महिन्यापासून आपण सुरुवात करूया की जेणेकरून प्रत्येक महिन्यात एक किंवा दोन व्लॉग आपण अपलोड करूच. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आता जवळपास 8:45 वाजल्यात आणि आता आपण आहोत बांबवडे गावामध्ये. आत्ता वेळ झाला आहे 9 वाजून 10 मिनिटांनी. आत्ता आपण आहोत शाहूवाडीमध्ये. शाहूवाडी.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत मलकापूर बसस्टँडच्या कॅन्टीनमध्ये आणि आपले जे चालक दादा आहेत आणि वाहकदार आहेत त्यांच्याशी आपण थोड्यामध्ये इंटरव्ह्यू घेऊया. आपले चालक दादा आहेत, यांचं पूर्ण नाव विचारून घेऊया.
रामराजे शेंडगे.
तुम्ही टोटल किती वर्ष झाले ST महामंडळात आहे?
10 वर्ष पूर्ण झाले.
10 वर्ष झाले. आणि हा जो रूट करताय तुम्ही इचलकरंजी ते रत्नागिरी, हा किती दिवसापासून करताय रूट?
साधारणतः एक 9 वर्षाच्या पुढं झालं.
9 वर्ष हाच रूट आहे?
हो. कधी हा असतो, कधी अक्कलकोट असतो, कधी शिर्डी असते, कधी पुणे असतो, कधी नाशिक असतं.
हां हां.
जॉईनिंग आमची 3 डिसेंबर 15.
2015. जरा तुमचं नाव?
मी महेश रमेश मगर.
जर आपलं जे इचलकरंजी ते रत्नागिरी टोटल तिकीट दर किती आहे आपल्या साध्या STचं?
इचलकरंजी ते रत्नागिरी टोटल तिकीट दर 282 रुपये आहे. महिलांच्याकरिता 142 रुपये.
आणि 65 वर्षावरील लोकांना
65 वर्षाच्या पुढे 142, 65 वर्षाच्या पुढील लोकांना 142 रुपये तिकीट आहे आणि 75 वर्षाच्या पुढील लोकांना मोफतच आहे.
आता जस्ट आपण इथून निघत आहोत मलकापूरमधून रत्नागिरीसाठी आणि आत्ता आले आहेत बस मिरज रत्नागिरी. ह्या बसचा जो रूट आहे तो आहे मिरज सांगली आष्टा साखरपा पाली. मलकापूरपासून आपण आता एक 5-10 किलोमीटर पुढे आलो आहोत आणि 5-10 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला आंब्याची झाडं किंवा फणसाची झाडं आपल्याला रस्त्याकडेला बघायला मिळतील. ते रत्नागिरी सोलापूर हायवेचं काम संपायला अजून 2 वर्ष प्लस लागतील, म्हणजे 2 किंवा 3 वर्ष लागतील अजून. आणि जर रत्नागिरी आंबेजोगाई बस आत्ता जी बस गेली मित्रांनो ती आहे लांजा अक्कलकोट. आपण कोल्हापुरात होतो त्यावेळी आपली माती कशी होती बघा, आणि कोकणात आल्यानंतर बघा माती कसं वेगळी वाटते, तांबडी माती आहे इथं.
आता जस्ट आपण आंबा घाटमध्ये एंटर करत आहोत आणि आपल्याला जी बस मलकापूरमध्ये भेटली होती नवीन बस, ती बस आपल्याला आता ओव्हरटॅक मारत आहे. मित्रांनो, योगायोगाने आपल्याला नवीन जी बस आहे रत्नागिरी डेपोची ती आपल्याला भेटली बरोबर घाटात आणि चांगलं शूट मिळालं आपल्याला. आपण बघू शकता कसं घाटातनं लालपरी जात आहे. मित्रांनो, आपल्या प्रवासात एक आजी पण प्रवास करत आहेत आणि त्यांनी इचलकरंजीतून प्रवास सुरू केला होता. आजी, तुमचं नाव?
मनीषा परशुराम मुळे.
आजी, तुमचं गाव कुठलं?
कळझोंडी, पण राहते रत्नागिरीला मी कायम.
आजी, तुम्ही प्रवास कुठून चालू केला बसमध्ये?
इचलकरंजी ते आता रत्नागिरी.
आजी, तुम्हाला ST मध्ये मिळणाऱ्या सवलती मिळाल्या काय?
हां, तिकीट मिळतं.
तुम्हाला किती हाफ तिकीट आहे ना?
हो. 67 चालू.
चालू आहे का? ठीक आहे. आजी, STचा प्रवास आजी तुम्हाला कसा वाटला?
मला STनंच आवडतो, बरं वाटतं.
म्हणजे जास्त करून तुम्ही प्रवास STनंच करता ना?
पूर्ण प्रवास ST.
Thank you आजी.
प्रवासात भेटणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्ती, वेगवेगळा अनुभव, वेगवेगळे दृश्य आपल्याला हे सर्व फक्त आणि फक्त प्रवासातच मिळतं. त्यामुळे प्रवास करत राहा आणि वेगवेगळे अनुभव जगत राहा. मानलं पाहिजे चालक दादा आणि वाहक दादांना, यांनी एवढा प्रवास रोज करतात यात. आत्ता गेलेली बस रत्नागिरी हुबळी आणि आत्ता आपण मेन रोडवरून खाली आलोय साखरपा बस स्टँडसाठी. 10:30 आणि आत्ता आपण आहोत साखरपा बस स्टँडमध्ये. मित्रांनो, हा जो खाली रोड दिसत आहे ना तो लांजासाठी गेलेला आहे, लांजा. आणि आपण चाललो आहोत रत्नागिरीकडे, टुवर्ड्स रत्नागिरी. आता आपण आहोत नाणीज गावामध्ये. असा रोड होईल पूर्ण त्यावेळी मला वाटते कोल्हापूर ते रत्नागिरी फक्त 3 तासात पोहोचू शकतो आपण, रोड असा झाला तर. 11:30 वाजले आणि आता आपण आहोत पाली बस स्टँडमध्ये. गर्दी बघू शकता किती आहे बसला.
आता मित्रांनो, जवळपास आपण रत्नागिरीच्या जवळपास आहोत आणि आपला जो कॅमेराचे चार्जिंग आहे ते फक्त 20% राहिले आहे. हाच प्रॉब्लेम आहे की आपल्याला कॅमेरा चार्ज करायचा आहे पूर्ण आपल्याला, कारण आपल्याला पुन्हा पुढं पण प्रवास करायचा आहे. बघूया आपण स्टँडला गेल्यानंतर आपल्याला चार्जिंग करायला भेटते काय. आणखी जवळपास अर्धा तास आहे अजून इथून रत्नागिरी. तरी आत्ता 12:30च्या आसपास आपण पोचलो आहे रत्नागिरीमध्ये आणि चालकदारांशी आपण थोडं विचारून घेऊया की त्यांची ड्युटी चालू किती वाजता झाली आणि संध्याकाळी संपत्या किती वाजता, टोटल त्यांचं किती किलोमीटरचं अंतर त्यांनी रोज कव्हर करतात. आणि रस्ता तर तुम्ही बघितला रस्ता कसा आहे, ह्या रस्ता विचारूया त्यांनी सकाळी ड्युटी त्यांची किती वाजता चालू झाली.
सकाळी 6:45ला ड्युटी सुरू झालेली आहे.
हां, इचलकरंजीतून.
इचलकरंजीमधनं 6:45ला सुरू झालेली आहे.
हां,
पण ड्युटी सुरू व्हायच्या पहिले एक तास अगोदर आम्हाला जॉईनिंगसाठी गाडी घेण्यासाठी एक तास अगोदर आवरावं लागतं आणि आता संध्याकाळी साधारणतः 7:30पर्यंत ड्युटी संपती आहे.
या संपते. म्हणजे तुम्ही इचलकरंजी ते रत्नागिरी, परत तुम्ही रत्नागिरी ते इचलकरंजी असं परत अशी ड्युटी.
इचलकरंजी अशी ड्युटी आहे.
तर टोटल तुमचं किती किलोमीटर होते असं?
साधारणतः किलोमीटर 250 आणि 250 500 किलोमीटर होतं.
500 किलोमीटर होते आणि जवळपास तुमचे 12 तासच्या आसपास तुमची ड्युटी रोज असते.
12-13 तास, 14 तास बी होती आहे.
ड्युटी रोज असते.
हो,
Thank you दादा.
Welcome.
भरपूर आहेत.
तुम्ही शूट करा तोपर्यंत मी घेऊन आलो मी.
हां.